हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. वासिंदमध्ये रंगला तांबड्या मातीतील मर्दानी खेळ कुस्ती. जिल्हा निवड चाचणी स्पर्धेत 120 पुरुष व 25 महिला पैलवान झाले सहभागी. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025 साठी ठाणे जिल्ह्यातून 20 पैलवानांची निवड. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025 कर्जत जामखेड, जिल्हा अहमदनगर येथे सुरू होणार असून या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी ठाणे व पालघर जिल्हा संयुक्त कुस्ती निवड चाचणी स्पर्धा 2025 रविवार दिनांक 23 मार्च 2025 रोजी स्वामी विवेकानंद नगर मैदान, वासिंद येथे सकाळी 10 ते सायंकाळी 8 या वेळेत ठाणे जिल्हा तालीम संघ यांच्या मान्यतेने शहापूर तालुका कुस्ती संस्था आणि स्वामी विवेकानंद नगर सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने पार पाडली. या स्पर्धेत 145 पैलवान, यामध्ये 120 पुरुष तर 25 महिला पैलवान सहभागी झाले होते. रविवारी झालेल्या माती विभाग व गादी विभाग या जिल्हा निवड चाचणी स्पर्धेतून 20 पैलवानांची निवड महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025 साठी झाली आहे. यामध्ये माती विभागातील 7 पैलवानांचा समावेश आहे. या स्पर्धेत 57 किलो वजनी गटात हेलकुंदे भिवंडी येथील यज्ञेश रुपेश मसने प्रथम आला तर भिवंडी येथील कुणाल शिवाजी पाटील द्वितीय आला. 61 किलो वजनी गटात भिवंडी येथील संजय देवाडकर प्रथम आला तर शहापूर येथील महेश अरुण पवार द्वितीय आला. 65 किलो वजनी गटात चौधरीपाडा येथील तेजस वामन भंडारी प्रथम आला तर भिवंडी येथील राकेश अनंता जाधव हा द्वितीय आला. 70 किलो वजनी गटात कोनगाव येथील प्रणय बाळाराम पाटील प्रथम आला तर भिवंडी येथील विकास गणेश हा द्वितीय आला. 74 किलो वजनी गटात हेलकुंदे भिवंडी येथील स्वास्तिक आत्माराम वाकडे प्रथम तर भिवंडी येथील कुशाल पाटील हा द्वितीय आला. 79 किलो वजनी गटात जुना दुर्खी येथील निखिल पाटील प्रथम आला तर गोवेगाव येथील विकी पाटील द्वितीय आला. 86 किलो वजनी गटात सरवली येथील तेजस माळी प्रथम आला तर जुना दुर्खी येथील निलेश पाटील द्वितीय आला. 92 किलो वजनी गटात कोळिवली भिवंडी येथील आयुष चिमटे प्रथम आला. 97 किलो वजनी गटात साक्रोली येथील धनंजय पाटील प्रथम आला. तसेच 125 किलो वजनी महाराष्ट्र केसरी गटात कोनगाव येथील जय साईनाथ म्हात्रे प्रथम आला. या प्रसंगी सहकार महर्षी RC Patil, Shiv Sena नेते प्रकाश पाटील, शहापूर विधानसभा आमदार दौलत दरोडा, बाळाराम कराळे, बाळूशेठ पाटील यांनी सदर स्पर्धेला भेट दिली. यावेळी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद खजिनदार सुरेश पाटील, ठाणे जिल्हा तालीम संघ सचिव प्रकाश गोंधळी, शहापूर तालुका कुस्ती संस्था कार्याध्यक्ष जयराम चंदे, सचिव गणेश काठोळे, सदस्य सदाशिव सातवी, प्रणित गोंधळी, स्वामी विवेकानंद नगर सेवाभावी संस्था अध्यक्ष यशवंत अमृतकर, कार्याध्यक्ष नंदू भोसले, उपाध्यक्ष अविनाश पाटील, सदस्य सुनील उबाळे, संजय सुरळके, विजय साळवे, कबड्डीपटू अनंत शेलार, ग्रामपंचायत सदस्य संदीप पाटील, उद्योजक दत्ता ठाकरे यांच्या हस्ते स्पर्धेत सहभागी महिला व पुरुष पैलवान तसेच निवड झालेल्या पैलवानांचा मेडल प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. ठाणे जिल्हा कुस्ती निवड चाचणी स्पर्धा 2025 चे निवेदन निवेदक श्रीराम पाटील तसेच निवृत्त सेना ऑफिसर नरेंद्र पाटील यांनी केले.
बक्षीस त्यांनी जाहीर केलेलं आहे. जोरदार टाळ्या वाजवा बाळाराम कार्यकर्ता. 5000.
धन्यवाद सर. आपण केलेले पारितोषिक जरूरच कोणीतरी मिळवेल आणि त्याला आपण देणार ही मला शाश्वती आहे. Thank you. Jainath sir, 61 kilo, 61 kilo. Mahesh Raut, sorry, Mahesh Pawar, Mahesh Pawar Chaudarpada, red costume. Sanjay Devadkar, Sanjay Devadkar, okay.
हा, तो चल. बसो खाली, खाली बसो, बसो खाली, पाय धर.
सदर कुस्तीसाठी माती विभागात सुरू असलेल्या सदर कुस्तीसाठी पाहुणे सलामी देण्यासाठी आखाड्यामध्ये पोहोचलेले आहेत.
चल मागे, मागे चल, मागे चल, शाबास. काच बाहेर वराची, काच बाहेर वराची, चल मागे. हा हा हा, बरोबर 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 बरोबर, चल चल चल, शाबास. हात लाव ना, बरोबर बरोबर. पॉईंट घ्या आता.
लाल मातीवरची तडाखेबाज
आहे. तर संजय देवाडकर कोनगाव हा ब्लू कॉस्ट्यूम मध्ये आहे दोन्हीकडे आणि आखाड्यामध्ये पंच म्हणून जयनाथ पाटील राष्ट्रीय पंच हे कुस्तीचं कामगिरी पाहत आहेत.
नरेंद्र पाटील, तुम्ही तुमच्या मॅटवर बघा, आम्ही इकडे बघतो जरा.
चला, धन्यवाद सर.
हा, चल ना मागे.
मातीच्या आखाड्यावर धुरला उडवणारी कुस्ती. बरोबर मार्च महिना चालू आहे आणि या बरोबर 1965 साली 6 मार्च.
मागे नाही सर आता. हा, चला, चल चल चल, मागे चल आता. बरोबर होता, जात धरा चौदा. चल मागे, मागे चाल, चल मागे. हा, चल चल, आतला हात धर आता, आतला हात धर आता, आतला हात धर. जोलीबान जोलीबान पायावर ना.
बोला नको राहा का? बोला नको राहा. हा चल शाबास, हा, चल चल. दोन्ही साईड पकडायची पहिले, दोन्ही साईडला. चल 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 ना, टाच करून चला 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 चल मागे मागे चल, बरोबर आहे, मागे चल पहिले. पॉईंट घे, पॉईंट घे. हा चल शाबास. गडबड नको करू, गडबड नको करू. आतला धरायचा. अंगावर आता धाव नको मारू. हा अंगावर आता धाव नको मारू. मारची तर पक्की ग्रीप मारायची.
माती विभागावरती सरळ सतत गाव हा ब्लू फिट मध्ये खेळतोय.
चला आता. हा असते असते दाब, दाब दे, दाब दे. चालेल चल. अरे
ह्या कुस्तीसाठी पंच म्हणून जयनाथ पाटील कामगिरी पाहतायत. झालं. चला प्रौढ गटातील सर्व खेळाडूंनी तयार राहा. भूषण ठाकरे जून आंदोरकी 57 किलो वजन गट. Red costume Jai Bhoir Angaon blue costume. चला लवकर पटापट. Manthan Khune Gove red costume, Sushant Chaudhari Saravali blue costume. या सर्व 57 किलो वजन गटातील खेळाडूंनी तयार राहायचे. मॅटवरती दुसरी 65 kilo Pranay Joshi Pimpalgar red costume, Prajwal Bhandari Chaudarpada blue costume तयार राहायचे लगेच. पुंडलिक ठाकरे आपण कुठे असाल तर स्टेजवरती आपली वाट पाहते, लवकर या. 86 किलो वजन गट निखिल तरे भिवंडी. जयनाथ पाटील सदर झालेल्या कुस्तीमध्ये ब्लू कास्टूम प्रणय पाटील कोनगाव हा खेळाडू विजय झालेला आहे. अभिनंदन.
थांब थांब थांब, तू काय थांब धरतो? ओके.
गडबड नको करू, मार तर पक्का डाव मार. हात टाकून कुस्ती करायची. तो हात टाकून कुस्ती कर.
या ठिकाणी कुस्त्या चालू असताना मुलींचा पहिल्यांदा बक्षीस होईल, त्याची नोंद घ्या. सर्व मुलींनी कोणी जाऊ नका. प्रमाणपत्र आणि मेडल आपल्याला इथे प्रदान करण्यात येईल. पौर्णिमा गिरडे यांनी मला अंतिम निकाल यादी जी आहे 5 मिनिटांमध्ये मिळेल.
हा
धन्यवाद.
5 मिनिटात फोन करतो,
आणि आज गाड्या भरपूर आहेत.
फोन करतो लगेच.
ए नको राव, टांग लावायची आहे, खालते नाही वाकाचा.
माती विभागामध्ये 65 किलो वजन गटामध्ये
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संदीप पाटील इथे उपस्थित झाले, त्यांना विनंती आहे आपण स्टेजवर या.
सदर संपलेल्या कुस्तीमध्ये तेजस भंडारी.
संदीप पाटील त्यांचा सत्कार प्रशांत घोरपडे करतील.
हा, चला चला, आता आता त्या साईड मारायचे. हा, चल ना, चल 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 चल.
प्रशांत घोरपडे प्लीज उभं राहा. ठाणे जिल्हा ग्रामीण भाजप पक्षाचे उपाध्यक्ष.
ये रे, आता नवरा उभा तुझा तू राहना. हा.
सदर गादी विभागावरती सुरू असलेली कुस्ती 65 किलो वजन गटातील प्रणय जोशी पिंपळकर
चल आता का तुझा
मंडप डेकोरेटर
रेड कास्टूम आणि प्रज्योत भंडारी चौधरपाडा ब्लू कास्टूम ह्या दोघांमध्ये सुरू आहे.
पक्का लागेल तर मारायचा गट.
काटोल साहेब फोटो काढा.
हा चल.
या ठिकाणी बक्षीस समारंभ सुरू होणार आहे आणि नरेंद्र पाटलांनी मला निकाल देत आहेत.
एक पॉइंट जोली बांध जोली. एक पॉइंट एक चल लाव लागते जिदारी मार, पाय सांभाळून फक्त, पाय सांभाळून मार एक. हा चल चल चल, आता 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 मार शाबास. चल बस होल्ड ठेव.
व शिवसेनेचे ज्येष्ठ नेते दत्ता.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.